आधी पाठिंबा, मग विरोध आणि आता पुन्हा पाठिंबा. गुढीपाडव्याच्या दिवशी दादरच्या शिवतीर्थावरून अखेर मनसे अध्यक्ष raj thackeray युतीत सामील होण्यावरून बोलले. गेल्या निवडणुकीत मोदींना विरोध करणाऱ्या राज ठाकरेंनी पुन्हा एकदा नरेंद्र मोदींसाठीच महायुतीला बिनशर्त पाठिंबा देत असल्याचं जाहीर केलंय. राज ठाकरेंच्या या भूमिकेमुळे आता महायुती आणखी बळकट बनलीय का? गेल्यावेळी विरोधात असलेले raj thackeray पुन्हा भाजपसोबत का गेले? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैष्णवी राऊत आणि तुम्ही पाहताय News eighteen Lokmat. गुढीपाडव्याच्या आधी मनसेनं एक टीझर जाहीर केला होता आणि मनसैनिकांना शिवतीर्थावर येण्याचं आवाहन केलं होतं. याच शिवतीर्थावर राज ठाकरेंनी पाडव्याची सभा घेतली. समोर हजारोंची गर्दी होती. raj thackeray बोलायला उभे राहिले आणि ते काय बोलणार याची उत्सुकता शिवतीर्थावर त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या प्रत्येकालाच लागली होती. raj thackeray आणि अमित शहांची दिल्लीतली भेट चांगलीच गाजली होती. साधारण महिनाभरापूर्वीच त्या भेटीनंतर ना raj thackeray काही बोलले ना भाजपकडून काही प्रतिक्रिया आली. पण ही भेट का झाली हे शिवतीर्थावरच्या सभेनंतर स्पष्ट झालं. राज ठाकरेंनी आपल्या नेहमीच्याच शैलीत भाषण केलं, पण अखेरीस यंदाच्या लोकसभेला भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या महायुतीला बिनशर्त पाठिंबा असल्याचं जाहीरच करून टाकलं. राज यांच्या जाहीर घोषणेनंतर अनेकांनी महायुतीला बाळासाहेबांचा खरा वारसदार मिळाला अशी प्रतिक्रिया दिली. भाजपकडून त्यांच्या भूमिकेचं स्वागतही झालं, पण राज ठाकरेंच्या भूमिकेमुळे विरोधकांनी मात्र टीका केली. इतकंच नाही तर भाजपनं सेल्फ गोल केल्याचं प्रकाश आंबेडकर म्हणालेत.
उत्तर प्रदेश आणि बिहार हा मतदार बीजेपी बरोबर होता, तो राहणार नाही. काल रात्रीपासून त्याचे संकेत त्या ठिकाणी आलेले आहेत आणि अनेक ठिकाणी ते उमेदवार सुद्धा पक्षामधले जे आहेत त्या ते पुढे येऊन इलेक्शन लढवण्याची सुद्धा भाषा बोलतात.
खरं तर दोन हजार चौदाच्या निवडणुकीत राज यांनी मोदींना पाठिंबा दिला होता, पण त्यानंतर पुढच्या पाच वर्षांत राज यांची भूमिका बदलली. त्यांनी दोन हजार एकोणीस मध्ये लोकसभेसाठी उमेदवार उतरवला नाही, पण मोदींविरोधात जोरदार प्रचार केला आणि आता ते नरेंद्र मोदींसाठीच महायुतीचा भाग झालेत. राज यांच्या समावेशामुळे महायुतीला एक खंबीर नेता मिळालाय, त्यामुळेच आता त्यांचा महायुतीला कसा फायदा होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. बाकी राज ठाकरेंच्या या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं? ते महायुतीसोबत गेले याबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच माहितीसाठी न्यूज एटीन लोकमतला फॉलो करायला विसरू नका.